हातभट्टी दारू विकणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांची विशेष न्यायदंडाधिकारी तथा पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी जिल्हा मध्यवर्ती कारागृहात रवानगी केली.
राजेश राजाराम आंबट व एकोणचाळीस, राहणार अरुणा प्राथमिक शाळेजवळ, न्यू सुनील नगर, सोलापूर आणि श्रीनिवास व्यंकटेश दासरी वय त्रेचाळीस, राहणार साईबाबा चौक, सोलापूर या दोघांवर दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झाल्यानं जेलरोड पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम त्र्याण्णव प्रमाणे विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता. विशेष कार्यकारी दंडाधिकाऱ्यांनी राजेश आंबट आणि श्रीनिवास दासरी यांच्याकडून भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम एकशे छत्तीस अन्वये चांगली वर्तणूक ठेवण्याच्या अटीवर पंचवीस हजार रुपयांचं एक वर्ष मुदतीचं अंतिम बंधपत्र घेतलं होतं. बंधपत्राच्या कालावधीत या दोघांवर दारूबंदी कायद्याअंतर्गत पुन्हा गुन्हा दाखल झाल्यानं या दोघांना पंचवीस हजार रुपये इतका दंड भरण्याबाबतची नोटीस देण्यात आली होती. राजेश आंबट आणि श्रीनिवास दासरी हे पर्याप्त संधी देऊनही विहित मुदतीत त्यांचं म्हणणं सादर करण्यात आणि आदेशित दंड भरण्यास असमर्थ ठरल्यानं विशेष कार्यकारी दंडाधिकारी विजय कबाडे यांनी राजेश आंबट आणि श्रीनिवास दासरी या दोघांना सोलापूरच्या जिल्हा मध्यवर्ती कारागृहात ठेवण्याबाबत आदेशित केलं, अशी माहिती पोलीस उपाधीक्षक परिमंडळ कार्यालयातील पोलीस उपनिरीक्षक विक्रम राजपूत यांनी दिली.